मिरजेत खून प्रकरणाच्या पार्श्वभूमीवर चैतन्य कलगुटगी यांच्या घरावर दगडफेक, सीसीटीव्हीत घटना कैद. मिरज शहरात निखिल कलगुटगी खून प्रकरणाचे पडसाद सुरू असून या प्रकरणातील संशयित आरोपी चैतन्य कलगुटगी यांच्या घरावर अज्ञातांनी दगडफेक केल्याची घटना घडली आहे. या संदर्भात चैतन्य कलगुटगी यांची पत्नी अक्षता कलगुटगी यांनी मिरज शहर पोलिसात तक्रार दाखल केली आहे. तक्रारीनुसार अनिता विलास कलगुटगी, योगिता विश्वास कलगुटगी, प्रियांका सागर यमगर, निशा निलेश पाथरवट आणि शोभा यमगर यांच्याविरुद्ध गुन्हा नोंदवण्यात आला आहे. अक्षता कलगुटगी यांनी आरोप केला आहे की निखिल कलगुटगी यांच्या खून प्रकरणाच्या पार्श्वभूमीवरच सूड भावनेतून त्यांच्या घरावर दगडफेक करण्यात आली. दगडफेकीची संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात स्पष्टपणे कैद झाल्याचे अक्षता यांनी सांगितले असून या घटनेमुळे आमच्या कुटुंबाला धोका निर्माण झाला आहे, त्यामुळे आम्हाला पोलीस संरक्षण द्यावे अशी मागणी त्यांनी पोलिसांकडे केली आहे. मिरज शहर पोलिसांनी पुढील तपास सुरू केला आहे.
मी सौ अक्षता चैतन्य कलगुटगी, राहणार वडरगल्ली, मिरज. रविवारी दिनांक 7 तारखेला सायंकाळी 5च्या सुमारास योगिता कलगुटगी यांनी त्यांच्या वैयक्तिक वादाला वेगळं वळण देऊन निखिल कलगुटगी यांच्या खून प्रकरणी निखिल कलगुटगी यांच्या घरच्यांना, त्यांच्या आईला अनिता कलगुटगी आणि त्याची बहीण प्रियंका यमकर, परत निशा पाथरवट आणि त्यांच्या दोन माम्या आणि आत्ता शोभा यमकर यांना बोलवून घेऊन आमच्यावर दगडफेक आणि शिवीगाळाचा मार केला आहे. आणि त्या प्रकरणी आम्हाला आमच्या घरात आम्ही सगळेजण झोपलेलो होतो आणि त्यांनी अचानकच येऊन आमचा हल्ला केल्यामुळे आम्हाला काही कळेनासं झालं आणि आमच्या घरात दोन लहान मुले होती. मग आम्ही पोलीस स्टेशनला फोन केला, मग पोलीस स्टेशनने योग्य ती कारवाई करायला लागलेत, परंतु आम्हाला आता ह्याच्या पुढं पण त्यांच्यापासून आमच्या जीवाला धोका आहे असं आम्हाला वाटते. आणि ह्याच्या पुढचा जो सदर सगळा जो घटना घडली आहे ती आमच्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालेली आहे. मला आमच्या आता पोलीस प्रशासनाकडे एवढीच विनंती आहे की ह्याच्या पुढं आम्हाला योग्य तो न्याय मिळावा आणि संरक्षण मिळावं, कारण की ह्याच्या पुढं पण आम्हाला त्यांच्यापासून धोका आहे. ही घटना परत कधीही घडू शकते. आम्हाला आमच्या पोलीस प्रशासनाकडून योग्य ती कारवाई मिळतच आहे आणि न्याय पण मिळतच आहे. आम्हाला फक्त आमच्या पोलीस प्रशासनाकडनं संरक्षण हवं आहे आणि योग्य ती कारवाई करावी सीसीटीव्ही फुटेज पाहून.